महिन्यातला आजचा दिवस हा तिसऱ्या गुरुवारचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांची पूजा आराधना केलीच जाते. गुरुदेव दत्त भगवानांची पण पूजा आराधना केली जाते. त्याशिवाय महालक्ष्मी मातेची पण पूजा अर्चा केली जाते. गुरुवारच्या दिवसाचं महत्त्व हे खूप चांगलं आहे आणि मार्गशीर्षचे गुरुवार केल्याने आपल्या आयुष्यात येणारे सुख दुःख दूर होतात, मनातल्या इच्छा पूर्ण होतात. त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उपवास बरेच जण करतात आणि ज्यांना शक्य नाही उपवास करणं ते कमीत कमी देवीची पोथी पूजा वाचत असतात. तर मी पण आज महालक्ष्मी मातेची पूजा पोथी वाचणार आहे आणि ती पोथी तुम्ही सगळ्यांनी ऐकावी आणि तुमच्या पण आयुष्यातले दुःख दारिद्र्य दूर व्हावी हीच माझी देवीला प्रार्थना. तर चला आता आपण कथेला सुरुवात करू. श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. ऐका महालक्ष्मी देवी तुमची कहाणी. कहाणी आहे द्वापार युगातली आणि सौराष्ट्रातली. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रसवा. राजा शूर, वीर, धर्मशील, वेदशास्त्र जाणणारा व प्रजाहित दक्ष होता. त्याच्या राणीचं नाव सुरचंद्रिका. ती रूपवान, सुलक्षणी, पतिव्रता होती. राजा राणीला एकूण 8 अपत्य झाली. एकामागून एक असे 7 पुत्र झाले व त्यावर एक सुलक्षणी कन्याही झाली. तिचं नाव होतं श्यामबाला. तीही समंजस आणि धार्मिक होती. राजा राणीचं राज्य छान चाललं होतं. संसारही ऐश्वर्याने वैभवाने बहरला होता. सुख संपत्ती वैभव हात जोडून उभी होती. काही कमी नव्हतं. वैभवाची ऐश्वर्याची वेळ हीच खरी जपण्याची वेळ. याच वेळी माणसाला गर्व अहंकार गाठतात आणि अधोगतीला नेतात. निसर्गाकडे पहा, झाडे फलाभाराने नम्र होतात. उन्हाचा ताप सहन करून आश्रयार्थींना सावली देतात. सुरचंद्रिकेच्या ठाई ऐश्वर्याने गर्व ताटा आला. ती गरिबांना विसरली. तोऱ्यानं ताठ्याने बोलणं होऊ लागलं. दासदासींवर खेकसू लागली. दया, कणव, सहानुभूती तिला सोडून गेली. एके दिवशी महालक्ष्मीच्या मनात आलं की आपण भद्रसवाच्या राज्यात जावं, त्याच्या राजवाड्यात राहावं, वास करावा. त्यामुळे तो अधिक ऐश्वर संपन्न होईल व प्रजेलाही सुखी करेल. एखाद्या गरिबावर कृपा केली तर तो ती ती संपत्ती स्वतःच्या खाण्यापिण्यात खर्च करेल. राजावर जर कृपा केली तर तो त्याच्यामार्फत ते प्रजाजनांपर्यंत पोहोचेल. शिवाय सुरचंद्रिकेलाही महालक्ष्मी व्रताची आठवण आहे की नाही हे पाहता येईल. म्हणून तिने एका वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतले व काठी टेकीत टेकीत ती सुरचंद्रिका राणीच्या महालासमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच राणीची दासी बाहेर आली व म्हणाली, कोण पाहिजे तुम्हाला? म्हातारी म्हणाली, मला राणीला भेटायचे.
दासीने विचारले, तुमचे नाव काय? तुमचे पती कोण? कोठून आलात तुम्ही? म्हातारी म्हणाली, माझं नाव कमला, पतीचं नाव भुवनेश आणि मी आले आहे द्वारकेहून. दासी म्हणाली, राणीकडे तुमचे काय काम आहे? राणीसाहेब आता मैत्रिणी समवेत आहेत. वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणाली, अगं राणीला मी ओळखते. पूर्वजन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. रोज पती पत्नीचे भांडणे होत. तो तिला दुष्टपणाने फार छळत असे, मारझोड करे. तेव्हा त्या त्रासाला ती वैतागली आणि तिने घरदार सोडले, रानावनात गेली. उपाशी तापाशी तशीच भटकत राहिली. मला ती दुःखी व ग्लान अवस्थेत दिसली. विचारलं, तू अशी दुःखी का? मग तिने आपली कर्म कहाणी सांगितली. मला तिची दया आली. मी तिला संसार सुखी करणारे, धनसंपदा, सुख समृद्धी, ऐश्वर देणारे महालक्ष्मी व्रत समजावून सांगितले व करण्यास सांगितले. समजूत घालून तिला घरी नेऊन सोडले. तिने भक्तिभावाने व्रत केले. तिच्या श्रद्धेने भक्तीने महालक्ष्मी प्रसन्न झाले. दारिद्र्य गेले, भांडणे संपले, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद झाला. अनेक वर्षे सुखी समाधानाचा संसार करून ती दोघे जीवनयात्रा संपविती झाली. महालक्ष्मीच्या कृपेने त्यांना लक्ष्मी लोक प्राप्त झाला. तेथे ते ऐश्वर्यात राहिले. जितकी वर्ष त्यांनी लक्ष्मीव्रत केले तितके हजार वर्ष त्यांना लक्ष्मी लोकात परसुख लाभले. त्यानंतर त्यांचा जन्म राजकुळात झाला. ती आता राजा राणी म्हणून नांदत आहेत. पण राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. तिला आठवण करून देण्यासाठीच मी आले आहे. दासी म्हणाली, आता राणी साहेबांना सांगितलं तर त्या कडाडतील. तुम्ही थोडा वेळ बसा, मग मी त्यांना आपला निरोप सांगते. मी पण गांजलेली आहे. या मधल्या वेळात आपण मला लक्ष्मीव्रताची माहिती द्या, मी निष्ठेने करेल. तेव्हा म्हातारीने दासीला वचन दिले की उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा म्हातारीने दासीला सर्व पूजा व व्रतविधी सांगून आशीर्वाद दिला. दासी लगबगीने राणीस निरोप सांगण्यास गेली. राजवैभव, ऐश्वर, धनसंपत्ती यामुळे राणी अहंकारी बनली होती. वृद्ध ब्राह्मण स्त्रीचा निरोप ऐकून ती क्रोधायमान झाली व रागारागाने बाहेर येऊन त्या ब्राह्मण स्त्रीस उद्धटपणाने अपमानकारक बोलली. तिची हेटाळणी केली. एवढेच काय, पण तिला धक्काबुक्कीही केली. वृद्ध स्त्रीच्या स्वरूपात साक्षात महालक्ष्मी आपल्याकडे आली आहेत हे तिला कळलेच नाही. अहंकाराची धुंदी, त्यामुळे साधी सभ्यताही संपली होती. महालक्ष्मी तेथून निघाली. वाटेत तिला राजकुमारी श्यामबाला भेटली. श्यामबालेने त्या वृद्धेस नमस्कार करून आपली ओळख करून दिली. त्या वृद्धेने श्यामबालेस घडलेली हकीकत सांगितली. श्यामबालेस ती हकीकत ऐकून फार दुःख झाले. तिने क्षमा मागून अपराधाची क्षमा याचना केली. तिच्या वागण्यामुळे वृद्धा संतोष पावली व तिच्या कळकळीच्या विनंतीवरून तिने श्यामबालेस महालक्ष्मीची पूजा व व्रत सांगितले व आशीर्वाद दिला की या व्रताने तुझे महान मंगल घडेल, रक्षण होईल, सुख समृद्धी, आयुरारोग्य, संतती संपत्ती लाभेल. या व्रताच्या प्रसादाने तुझे मनोरथ पूर्ण होईल. मग त्या वृद्ध स्त्रीचा निरोप घेऊन श्यामबाला राजवाड्यात आली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. त्या दिवशी श्यामबालेने महालक्ष्मी व्रतास सुरुवात केली. तिने निष्ठेने व्रत केल्याने महालक्ष्मी प्रसन्न झाली व तिचा विवाह सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी झाला.
सर्व ऐश्वर्य राजवैभव मिळून तिचे मन मंगल झाले व ती सुखात राहू लागले. इकडे काय झाले? सूर्यचंद्रिकेने महालक्ष्मीचा अपमान केल्याने महालक्ष्मीचा क्रोध झाला. त्यामुळे भद्रसवाचे राज्य गेले, वैभव गेले, अन्नान्न दशा झाली. सातही पुत्र दूर निघून गेले. अशा परिस्थितीत सूर्यचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, श्यामबालेचा पती ऐश्वर्य संपन्न झाला आहे. तुम्ही त्यांच्याकडे जा आणि आपली परिस्थिती त्यांना सांगा, म्हणजे त्यांना आपली दया येऊन ते आपल्याला मदत करतील, द्रव्य देतील. राणीच्या सूचनेनुसार राजाही मालाधरा राज्यात गेला. दमल्यामुळे शांतीच बसला. श्यामबालेच्या दासी पाणी आणण्यास आल्या असता त्यांनी त्याला पाहिले. त्यांनी वास्तुपुस्त केली. महाराज, आपण कोण, कोठून आलात, आपल्या येण्याचं प्रयोजन काय? विनयाने विचारलेल्या प्रश्नास राजाने आपण भद्रसवा राजा असून श्यामबालेचा पिता आहे, तिला भेटण्यास आलो असे सांगितले. दासीकडून आपले वडील आल्याचे कळताच श्यामबालेने मोठ्या सन्मानाने त्यांना राजवाड्यात आणले. आग्रहाने काही दिवस ठेवून घेतले. राजा परत घरी जाण्यास निघाला तेव्हा एक हंडा भरून द्रव्य दिले, बरोबर सेवक देऊन पाठविले. राजा घरी आला. श्यामबालेने केलेला आदर सत्कार त्याने सूर्यचंद्रिकेला कथन केला व द्रव्याचा हंडा तिच्या पुढे ठेवला. पण हाय, उघडून पाहतात तो काय, कोळसेच कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने द्रव्याचे कोळसे झाले होते. राणीला वाईट वाटले व श्यामबालेने कोळसे दिले म्हणून राग आला. एके दिवशी सूर्यचंद्रिका राणी श्यामबालेस भेटावयास तिच्या राज्यात गेली. ती नदीत तीरी थकून डोळे मिटून बसली होती. एका दासीने ते ओळखले. श्यामबालेला सांगितले. तिने सन्मानाने आईस राजवाड्यात आणले. स्नान करविले. नेसावयास पैठणी दिली. तो होता शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीची पूजा केली व आईकडून पूजा करून घेतली. त्यानंतर सूर्यचंद्रिका आपल्या पतीकडे गेली. तिने पूजन केल्याने महालक्ष्मीच्या प्रसादाने तिला चांगले दिवस येऊ लागले. मालाधर राजाने रथ पाठवून भद्रसवा तातडीने बोलावून घेतले. सल्ला मसलती झाल्या व भद्रसवास मालाधराने आपले सैन्य सेनापती दिले, सहाय्यक गेले. सेनापतीने शत्रूचा पराभव केला. भद्रसवास आपले राज्य व सिंहासन परत मिळाले. दूर केलेले सातही पुत्र परत आले. एके दिवशी श्यामबाला आईस भेटावयास गेली. पण आईच्या मनात राग होता की संकटाच्या वेळी श्यामबालेने द्रव्याऐवजी कोळसे दिले. श्यामबालेचे तिने ना नीट स्वागत केले ना संभाषण केले. लवकरच ती परत जाण्यास निघाली. निघताना तिने तोच पूर्वीचा हंडा भरून मिठाने भरून बरोबर घेतला. मालाधराने घरी आल्यावर श्यामबालेस विचारले, माहेरून काय आणलेस? श्यामबाला म्हणाली, राज्याचे सार. मालाधराला काहीच बोध होईना. श्यामबाला म्हणाली, थोडा थांबा, मग सगळा उलगडा होईल. श्यामबालेने स्वयंपाक करणाऱ्यांना कशातही मीठ घालू नका, आळणी करा अशी आज्ञा दिली होती. भोजनात मालाधराला सर्वच पदार्थ आळणी व बेचव लागले. लगेच श्यामबालेने माहेरून आणलेले मीठ पानात वाढले. त्यामुळे सर्व पदार्थ रुचकर लागू लागले.
हेच ते राज्याचे सार हे त्यालाही पटले व ते सुखाने नांदू लागले. महालक्ष्मीची नावे व रूपे अनेक आहेत. छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, श्रद्धा, कांती, वृत्ती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री इत्यादी. ती कैलासात पार्वती, क्षीरसागरी सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, पद्मावती पद्या आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा नावांनी ओळखले जाते. अशा महालक्ष्मी मातेच्या कृपेने सकळ मनोरथ सिद्धीत जातात, सकळ कामना पुरविल्या जातात. म्हणून तिचे पूजन करण्यात चुकू नये. अशी महालक्ष्मी माताची कृपा श्यामबाला भद्रसवा यांच्यावर झाली, तशीच तुमच्या आमच्यावर हो. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी मातेची गुरुवारची कहाणी सुपर संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्य नमः. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्य नमः. ओम शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता पर्णमस्तु. जय श्री महालक्ष्मी माते की जय. महालक्ष्मी मातेची कहाणी ऐकल्याने, वाचल्याने आणि तुम्ही सर्वांनी पण म्हणजे ऐकल्याने तुमच्या आयुष्यातले दुःख दारिद्र्य दूर हो आणि आपल्यासोबतच तुमच्या सर्वांवरही देवीचा आशीर्वाद कायम राहो हीच प्रार्थना. जय महालक्ष्मी माता की जय. जय श्री स्वामी समर्थ. कसे आले तिथं? आले का व्यवस्थित रेकॉर्डिंग?
हा, व्यवस्थित.